शिंदे सरकारचं करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय? राजीनामा दो, राजीनामा दो. काँग्रेस पक्षाचं, काँग्रेस पक्षाचं.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
खोटे आश्वासन, खोटे आश्वासन, खोटे आश्वासन, खोटे आश्वासन. गृहमंत्री, गृहमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस. या मोदी सरकारचं करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय? गृहमंत्री, गृहमंत्री, या शिंदे सरकारचं करायचं काय? खोटे आश्वासन, खोटे आश्वासन, खोटे आश्वासन, खोटे आश्वासन.
होत कशी नाही? होत कशी नाही? होत कशी नाही? होत कशी नाही? काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. देवेंद्र फडणवीस.
नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी.
बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, खोटी सरकार, झूठी सरकार, मक्कार सरकार, लबाड सरकार, बीजेपी सरकार, खोटी सरकार, झूठी सरकार, मक्कार सरकार, लबाड सरकार. या बीजेपी सरकारचा करायचं काय? या बीजेपी सरकारचा करायचं काय? राजीनामा दो, राजीनामा दो, राजीनामा दो, राजीनामा दो.
We want justice. We want justice. Narendra Modi, Narendra Modi, Modi सरकार. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? या नराधमाला फाशी. अरे, या नराधमाला फाशी. अरे, मोदी सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? We want justice. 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 परत करायला फाशी बलात्काराला फाशी, बलात्काराला फाशी.
बदलापूरमध्ये
काय तीव्र भावना झाल्या तुमच्या आंदोलन करताय?
बदलापूरमध्ये झालेली घटना अमानवी घटना आहे. ज्या पद्धतीमध्ये जे मुली शिक्षण घेण्याकरिता आज शाळेत जातात, ते मुलीसुद्धा महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही आहे आणि हे सरकार खोट्या आश्वासनाच्या मागे लागलेलं आहे. महिलांच्या विषयामध्ये ऐन राखीच्या वेळेस 1500 रुपये देण्याची लाडकी बहीण म्हणून योजना आणली, मात्र सुरक्षेकडे दुर्लक्ष संपूर्णपणे झालेलं आहे. काय कुठल्या ताकदीने पालकांनी आपल्या मुलांना शाळेत पाठवावं? म्हणजे ज्या व्यक्तीच्या भरोशावरती आपण स्कूलमध्ये लहान मुलांना पाठवतो, तिकडे सुद्धा मुली सुरक्षित नाही आहे. कुठे नेऊन टेकलं आहे महाराष्ट्र माझा? कुठे पोहोचून ठेवलं आहे महाराष्ट्र माझा? या सगळ्या गोष्टीचा जिम्मेदार शिंदे सरकार आहे. आमची सर्वांची मागणी आहे की महाराष्ट्राच्या या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे आणि ज्या पद्धतीमध्ये लोकांना आमिष दाखवून फक्त मतं मागण्याकरता राजकारण करत आहे, आम्ही याचा निषेध व्यक्त करतो.
एकीकडे लाडकी बहीण योजना, दुसरीकडे महिला अन्याय थांबत नाही आहे. काय, कसं बघताय याकडे?
नाही, आज जर आपण बघितलं, महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्था आहे का हा प्रश्न निर्माण झाला. एकीकडे शासनाने सांगितले की माझी लाडकी बहीण, परंतु ह्या ज्या राज्यामध्ये महिलांवरती जे अत्याचार होत आहेत, काय सरकार करते? महिलांना लाडकी बहीण नको आहे, महिलांना त्यांची सुरक्षा महत्त्वाची आहे. आज महिला सांगतात की तुम्हाला आमचे 1500 रुपये नको आहे, आमच्याकडनं तुम्ही 2000 घ्या, परंतु आमची सुरक्षा करा. अहो, एका छोट्या मुलीवरती अत्याचार, हा बिहार झाला की महाराष्ट्र आहे? आमची मागणी आहे, आज शहर काँग्रेस कमिटीच्या, महिला काँग्रेसच्या वतीनं इथे आंदोलन करण्यात येत आहे. आमची आज तीव्र मागणी आहे की या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. काल आपण जर बघितलं असेल, हे निर्दयी मुख्यमंत्री काय म्हणतायत की जे बदलापूरचं आंदोलन झालं हे राजकारणाशी निगडीत होतं. अहो, त्यांना लाज वाटायला पाहिजे. आज तुम्ही त्या गोष्टीचं राजकारण करताय. तात्काळ मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी जर त्यांना थोडी जरी नैतिकता असेल तर त्यांनी या आपल्या पदाचा तात्काळ तिथे राजीनामा दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
मुलींवर लैंगिक अत्याचार झाला, त्याच्या निषेधार्थ आज शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि आदरणीय संध्याताई सवालाखे यांच्या आदेशानुसार आज आम्ही क्रांती चौक येथे आंदोलन करीत आहोत आणि आमची मागणी आहे की या नराधमाला फाशी झाली पाहिजे. त्याचबरोबर गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आता महिला या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही. आम्हाला लाडकी बहीण न हवे तर सुरक्षित बहीण हवे, ही आमची मागणी आहे आणि यांनी लवकरात लवकर राजीनामा देऊन आम्हाला न्याय द्यावा, ही आमची मागणी आहे.
आणि चित्रा वाघ ज्या आहेत, ज्या नेहमीच महिलां भगिनीवर बोलत असतात, परंतु ज्यावेळेस त्यांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रामध्ये लैंगिक अत्याचार लहान मुलींवर होत आहेत, बलात्कार मोठ्या महिलांवर या ठिकाणी होत आहेत, तर चित्रा वाघताई आज तोंडाला चिकटपट्टी लावून बसल्या आहेत का किंवा घरात आराम करतायत का, हा आमचा प्रश्न आहे. चित्रा वाघताईंनी वर रोडवर आलं पाहिजे, त्यांनी महिलांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे. ज्यावेळेस त्यांच्या सरकारच्या नेतृत्वामध्ये असे अन्याय अत्याचार होतात, त्यावेळेस चित्राताई वाघ या तोंडाला चिकटपट्टी लावून घरात बसलेल्या आहेत का, ही आमची मागणी आहे.